आपल्यासोबत प्रभाग क्रमांक पाच मधील काही ज्येष्ठ नागरिक आहे, अ, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या प्रभागात नेमकी काय परिस्थिती आहे, खरंच या ठिकाणी विकास कामं झाली आहेत अ, किंवा अशी कोणती कामं आहेत जी प्रलंबित राहिलेली आहेत. तर काय परिस्थिती आहे सध्या या प्रभागामध्ये? आपण पाहतो इलेक्शन लागलेले आहेत, दोन हजार सतराला निवडणूक लागली होती, बावीसला ती टर्म संपली, परत अ, साडेतीन चार वर्ष प्रशासक होतं. काय या ठिकाणी विकास कामं झालेली आहेत किंवा अशी कोणती कामं आहेत जी प्रलंबित राहिलेली आहेत?
कामं झालेले आहेत. इथले जे माझे जे नगरसेवक होऊन गेलेत सगळ्यांची कामं आहेत, कामं केलेले आहेत, कारण हा शहरीकरणाचा भाग आहे.
बरोबर बरोबर. या चारपैकी असे कोणते नगरसेवक आहेत जे तुमच्याकडे खरंच आलेले आहेत, बाबा तुमचे प्रश्न अ, सोडवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, जे काय तुम्हाला वाटतंय, ज- भले तो कुठल्या पक्षाचा असो, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही आतापर्यंत झालेले लोकप्रतिनिधी म्हणजे अजित भाऊ गव्हाणे, गोपनीताई यांनी चांगली कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर आता सागर गवळी होते या वार्डात, त्यांनीही काम केलेलं आहे. आणि आता जे येतील,
म्हणजे थोडक्यात म्हणजे राष्ट्रवादीच्या लोकांनी थोडं जास्त तुमच्याकडं हे केलं.
कारण त्यांची सत्ता होती त्यावेळेस आणि त्यांनी लोक लोकांचा पण त्यांना सपोर्ट होता आणि चांगल्या पद्धतीची कामं त्यांनी केलेली आहेत,
जर तुम्ही म्हणताय अजित गव्हाणे, अनुराधा गोपने यांची कामं कशी आहेत?
चांगले आहेत ते पण.
चांगली आहेत.
लाईट वगैरे गेले किंवा काय झालं तर आमची लोक त्यांना फोन केला की ते तातडीनं माणूस पाठवून सॉल्व्ह केले जातं.
हे काय म्हणताय?
अजित भाऊ गव्हाणे होते तोपर्यंत व्यवस्थित काम होत होती, इथून पुढेच काम होत नाहीयेत ना. अर्ज केले तरी लवकर घेत नाहीयेत वगैरे. ते नगर हा ते आता नंतर नगर हा अजित भाऊ गव्हाणे काम करत होते, त्यानंतर जेव्हा ते जेव्हापासून नगरसेवक नाही तेव्हापासून जरा काम रखडले आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये दुर्लक्ष व्हायला लागलं.
ते जेव्हा नगरसेवक होते तेव्हा त्यांनी कामं केली.